तर ती बोलली, मला स्वयंपाक करायला आवडतच नाही, तर मग मी का शिकायचं स्वयंपाक? मी म्हटलं, अगं मुलींना स्वयंपाक आलाच पाहिजे. मी हे जे काही वाक्य बोलले की मुलींना स्वयंपाक आलाच पाहिजे, तर हे मी माझ्या आजीकडून, आईकडून ऐकलेलं होतं, तेच मी तिला बोलून गेले. तर तिने लगेच प्रत्युत्तर दिलं की मुलींनीच का, मुलांनी पण स्वयंपाक केला पाहिजे, मुलांना पण जेवायला लागतं, मग मुलींनीच का स्वयंपाक करायचा? आता ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे वर्षा आणि माझ्या चॅनलचं नाव आहे वुमन वर्ल्ड. तर तुम्ही विचार केला असेल की मी वुमन वर्ल्ड असं नाव का दिलं बरे? तर आज आपण पाहतो की महिला सक्षम झाला झाल्या आहेत, सगळ्या जॉब करतायत, चांगला बिझनेस करतायत, बऱ्याचशा महिला चांगल्या पदावर काम करतायत, तरीही त्यांचं प्रमाण किती आहे? हं? तर तुम्ही पाहिलं असेल की खूप थोड्या प्रमाणात ह्या महिला तुम्हाला दिसतील ज्या जॉब करणार आहेत, बिझनेस करणार आहेत. तर अजूनही बऱ्याचशा स्त्रिया खूप धडपड करत आहेत स्वतःला सक्षम बनवण्यासाठी, काहीतरी इन्कम करण्यासाठी. त्या खूप कार्यशील पण आहेत, पण त्यांना हवी तशी दिशा मिळत नाही किंवा त्यांना मार्गदर्शन मिळत नाही, त्यामुळे त्यांच्यातील आत्मविश्वास कमी होतो. तर स्त्रियांच्यात आत्मविश्वास वाढावा, त्यांना एक चांगली दिशा मिळावी, त्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळावं, यासाठी मी ह्या चॅनलची सुरुवात केली आहे. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हाला अशा बऱ्याचशा स्त्रियांबद्दल माहिती मिळेल जे एक चांगला बिझनेस करतायत, जे एक चांगला जॉब करतायत आणि त्यांचे अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. तर असे का होते बरं की काही स्त्रियाच फक्त चांगलं जॉब आणि हे करू शकतात, मग आपण का नाही करू शकत? तर याचा थोडा विचार केला तर माझी एक गोष्ट लक्षात आली. काय झालं की एक दिवशी मी माझ्या मुलीला, म्हणजे ती नाईन्थला आहे, तिला म्हटलं की थोडा ना थोडा थोडा स्वयंपाक शिकून घे, तू मोठी झाली ना तर तुला ना सोपं जाईल. तर ती बोलली, मला स्वयंपाक करायला आवडतच नाही, तर मग मी का शिकायचं स्वयंपाक? मी म्हटलं, अगं मुलींना स्वयंपाक आलाच पाहिजे. मी हे जे काही वाक्य बोलले की मुलींना स्वयंपाक आलाच पाहिजे, तर हे मी माझ्या आजीकडून, आईकडून ऐकलेलं होतं, तेच मी तिला बोलून गेले. तर तिने लगेच प्रत्युत्तर दिलं की मुलींनीच का, मुलांनी पण स्वयंपाक केला पाहिजे, मुलांना पण जेवायला लागतं, मग मुलींनीच का स्वयंपाक करायचा?
आता ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं, कारण मी ही रूढी परंपरानुसार ऐकत आले होते आणि तेच बोलून गेले. त्याच्यावर मी जास्त विचारच केला नव्हता. पण जेव्हा तुम्ही याच्यावर विचार कराल तेव्हा जाणवेल की हो बाबा, मुलींनीच का? एखाद्या मुलीला स्वयंपाक करायला आवडतच नाही तर तिने स्वयंपाकच का करावा? ती दुसरी पण कामं खूप छान करते, मग तिने ते कामं का नाही करावी? स्वयंपाकच तिने स्वयंपाक केलाच पाहिजे हे कशासाठी? ह्याच्यावर आपण कधी विचारच नाही करत. आपण स्त्रिया काय करतो की मागील जे रूढी परंपरा चालत आले त्यांनाच घेऊन पुढे जायला बघतो. तर असं न करता खरंच जर आपल्याला सक्षम बनायचं आहे, स्त्रियांना सक्षम बनायचं आहे, तर ज्या रूढी परंपरा आहेत त्याच्यावर थोडा विचार करा. त्या खरंच चांगल्या आहेत का आपल्यासाठी? तरच त्या तुमच्या अनुकरणात आणा, नाहीतर त्या सोडून द्या. आणि अशा ज्या स्त्रिया आहेत ज्या काही कारणांमुळे जॉब करू शकत नाही आहेत, त्यांच्याकडे खूप टॅलेंट आहे तरीही त्यांना बाहेर पडता येत नाही, त्याच्या त्यांच्यासाठी आता सोशल मीडिया खूप वरदान ठरले आहे. तर या सोशल मीडियाचा यूज करूनसुद्धा आपण बरेचसे बिझनेस चालू करू शकतो, बरेचसे जॉब मिळवू शकतो आणि त्यातून आपला इन्कम करू शकतो. तर असे जे काही जॉब आहेत किंवा असे बिझनेस आहेत जे तुम्ही ऑनलाईन करू शकता, ह्याच्याविषयी मी माझ्या चॅनलमधून मार्गदर्शन करणार आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि नंतरच्या व्हिडिओत मी तुम्हाला सोशल मीडियाबद्दल सर्व माहिती देणार आहे आणि त्यामध्ये स्त्रिया कशाप्रकारे आपला जॉब, बिझनेस चालू करू शकतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद.